हाय फ्रेंड्स, आज आपण केले मस्त असे डोसे, त्याचबरोबर केली बटाट्याची भाजी आणि नारळाची chuteny. अगदी मस्त असा बेत आहे. यासाठी एक वाटी घेतलेली आहे मी उडदाची डाळ, त्यामध्ये घातलेली आहे एक चमचा चण्याची डाळ आणि अर्धा चमचा घातलेली आहे मेथी. त्याचबरोबर इथे चार वाट्या तांदूळ घेतले. तांदूळ डाळ व्यवस्थित धुवून भिजत घालायची, एक पाच ते सहा तास भिजत घालायची आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेणार आहे. तर तांदूळ आपले छान भिजले गेले, डाळ छान भिजले गेलेली आहे. चार ते पाच तासात तांदूळ डाळ व्यवस्थित भिजली जाते. त्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे. वाटल्यावर आपण त्यामध्ये हे छानपैकी मिक्स करायचं आहे आणि एक रात्रभर किंवा दहा ते बारा तास त्याला फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. तर दहा ते बारा तासात आपलं पीठ बघा कसं मस्त फर्मेंट झालेलं आहे. अशा तऱ्हेने आपलं पीठ मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला याचे करायचे डोसे. तर यामध्ये आधी घालून घेऊया चवीनुसार मीठ आणि हे जरासं बाजूला ठेवूया. तर इथे बटाटे घेतलेले आहे, कुकरमध्ये आपण दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे खोबरं घेतलं आहे, त्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण चिंचेचा एक छोटासा तुकडा, त्याचबरोबर आल्याचा एक छोटासा तुकडा, डाळं घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पहिले हे कोरडं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून फिरवून घेणार आहे. आणि यावर आता फोडणी घालूया. यासाठी अगदी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यावर ते मोहरी जिरं तडतडलं की कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि त्याचबरोबर थोडीशी सफेद उडदाची डाळ घालायची आहे आणि ही फोडणी आपण घालून घ्यायची आपल्या चटणीवर. की आता आपली chuteny तयार झालेली आहे डोसांसाठीची. आता डोसांसाठीची भाजी करण्यासाठी सुद्धा थोडंसं आपण तेल घातले, जास्त तेल नाही घातलं. यामध्ये घालायची मोहरी, जिरं आणि हे छान तडतडलं की आपण यामध्ये घालायची थोडीशी उडदाची डाळ घालायची आहे. आणि त्यानंतर आपण घालायचा इथे कांदा. कांदा छानपैकी आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच आपण घातली कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची घातलेली आहे. आता हा आपला मसाला आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे परतलं गेलं की यामध्ये घालायची आपण थोडीशी घालायची आपण हळद. हळदीमुळे एक रंग छान येतो, त्यामुळे हळद घातलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट आणि सांबार मसालासुद्धा घालून घेते मी यामुळे. त्यामुळे काय होतं, या ज्या भाजीला जी आहे ना ती आपल्याला चव छान येते, त्यामुळे सांबार मसाला घालून घेतलेला आहे. आणि बटाटा जो आहे ना तो आपण सोलून घेतला आहे, उकडल्यावर आपले बटाटे छान उकडले गेले आणि अशा तऱ्हेने हाताने थोडंसं त्याचं थोडेसे चुरून त्यामध्ये घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे, वरती कोथिंबीर घालायची, आलू मसाला तयार. आता डोसा तयार करण्यासाठी तवा छान तापवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो पुसून घ्यायचा आहे थोडंसं तेल टाकून. त्यानंतर डोस्याचं थोडंसं पीठ घालायचं आहे चमचाभर आणि अशा तऱ्हेने आपण डोसा पसरवून घ्यायचा आहे. बघा कशी मस्त जाळी सुटलेली आहे. डोसा घालताना तवा पहिले तापला पाहिजे, त्यानंतर पाणी घालायचं आणि पुसून टाकायचं, म्हणजे तवा एक एकसारखा तापला जातो. तवा घा डोसा घालताना तापमान थोडंसं कमी पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला डोसा जर कडक हवा असतील, जर तुम्हाला नरम डोसे हवे असतील तर तुम्ही पूर्ण मोठ्या गॅसवर घ्या, परंतु काही जणांना नरम डोसेसुद्धा आवडतात. पण तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल तर काय करायचं, डोसा घातल्यावर गॅसची पॉवर थोडीशी कमी करायची, तेल किंवा बटर घालायचं आहे आणि बट डोसा व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. याने काय होतो, डोसाला रंगही छान येतो आणि डोसा कुरकुरीत होतो. आणि सांगितल्याप्रमाणे काही लोकांना नरम डोसे पण आवडतात, तर त्यांनी मीडियम गॅसवर डोसे केले तरी चालतील. वरतून थोडंसं आपण मस्तपैकी सांबार मसाला थोडंसं तिखट घालायचं आहे की आपला मस्त असा डोसा तयार होतो. बघा कसा छानपैकी डोसा तयार झालेला आहे. आता तुम्हाला उलटून दाखवते मी. डोसा तव्यावरही छान होतो किंवा तुमच्याकडे कास्ट आयर्नचं जर तवा असेल त्यावरही डोसा छानच होतो. तर डोसा बघा सगळ्या बाजूनी छान झाला आहे आणि कडक बघा तो कसा मस्त झालेला आहे. दिसतंय आपल्याला कडक केला आहे, कारण मी गॅसची पॉवर जी आहे ना ती डोसा घातल्यावर मीडियम केली, त्यांनी आपला डोसा जो आहे ना तो कडक व्हायला मदत होते. तर असा हा डोसा, नारळाची chuteny आणि आपला बटाट्याचा मसाला तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका.